हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे गुरुवार आणि आमच्याकडे तर खूप जास्त म्हणजे भरपूर सारी थंडी पडलेली आहे, म्हणून सकाळी सकाळी छान अशी टोपी वगैरे घालून घेतलेली आहे आणि कामांना मात्र सुरुवात केलेली आहे. तर सकाळी छान असं उंबरठ्याला लेपन वगैरे करून घेतलेलं आहे आणि आज गुरुवार होता म्हणून सर्वांचे छान अभिषेक झाले. महाराजांचा तर मी दररोज करत असते आणि आजसुद्धा केला आणि देवपूजासुद्धा झालेली आहे. तर बघा, सर्व देवांना फूल वगैरे अर्पण करून झाले आणि आज गुरुवार असल्यामुळे दिवसभरामध्ये काय काय सेवा होणार आहेत किंवा स्वयंपाक वगैरे जे काही शेड्यूल असणार आहे आजचं ते तुमच्यासोबत व्लॉगमध्ये शेअर करणार आहे. सो व्लॉग कंटिन्यू असाच बघत राहा.
तर बघा, इथे छान असं सकाळी सकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलेलं होतं. थोडा वेळ मात्र हे लेपन सुकण्यासाठी लागत असतो आणि आताची हळद ही थोडी वेगळी असल्यामुळे अगदी प्लेन असं लेपन होत नाहीये, मात्र लेपन हे गरजेचं असतं. मग ते प्लेन असू दे किंवा थोडंसं असं खरबडं आपण म्हणतो तसं आलं तरी चालतं. पण मग 2 चम्मच जरी हळद घेतली ना तरी अगदी प्लेन होत नाहीये, कारण हळदीमध्येच थोडंसं मला तरी फॉल्ट वाटतोय. पण बघू आता छान अशी जर हळद मिळाली तर ती सुद्धा तुमच्यासोबत नक्कीच ब्लॉगमधून शेअर करेन. सकाळी सकाळी उंबरठ्याला हळदीचं लेपन झालं, ते छान असं सुकून घेतलं. त्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतली आणि मग नंतर आता येते आहे ते म्हणजे रांगोळ्या काढायला. जोपर्यंत उंबरठ्यावर छान अशा रांगोळ्या निघत नाही तोपर्यंत मात्र मला उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आहे किंवा उंबरठ्याची पूजा केलेली आहे याचं मात्र समाधान वाटत नाही. म्हणून जास्त काही नाही पण अगदी छोट्याशा रांगोळ्या वगैरे काढत असते. मग ती लक्ष्मीची पावले असू दे किंवा कमळाची फुलं आणि छोटं छोटं स्वास्तिक सुद्धा याच्यामध्ये आहे. हा एकच जो काही शिक्का आहे तोच काढून घेते, जेणेकरून कामही लवकर आवरली जातात, तिथे सुद्धा जास्तीचा वेळ माझा जात नाही. आणि जे महत्त्वाचं काम आहे मात्र उंबरठ्याला लेपन आणि हळद कुंकू वाहणं किंवा रांगोळ्या काढणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, ते सुद्धा मी इथेच याच पद्धतीने करून घेते. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे छान अशी देवपूजा वगैरे आज झालेली होती. त्याच्यानंतरचं जे काम होतं ते म्हणजे बाकीचे जे कामं होते ते सुद्धा तुमच्यासोबत आज शेअर करणार होती. देवपूजा झाली आणि सर्व देवांना फुल वगैरे अर्पण करून झाले. बघा, जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे देवाला स्वामींना समर्पित करतो, जेव्हा आपण स्वतःला पूर्णपणे देवाला समर्पित करता तेव्हा सर्वप्रथम देव काय करतो तुम्हाला माहिती आहे का हो? तो तुमच्या आयुष्यातून त्या व्यक्तींना दूर करतो जे तुमच्या भविष्यात तुम्हाला घातक ठरत असतील किंवा ठरले असतील. यदा कदाचित आज नाही पण उद्या मात्र तुमच्यासाठी ते चुकीचे असतील, तुमचे जीवन नरक करण्याचे कारण बनले असतील. होय, कदाचित यास तुमची एखादी प्रिय गोष्ट असू शकते बरं का, जी देव तुमच्या आयुष्यातून हिरावून घेतो. पण कधीही देवाच्या निर्णयावर मात्र शंका घेऊ नका, कारण जिथून तुम्ही बाहेर पडू इच्छित नसताना तिथून देव तुम्हाला जबरदस्तीनेही बाहेर काढतो. त्या क्षणी तुम्हाला वाईट वाटेल, पण काही वर्षानंतर मागे वळून पाहिल्यावर तुम्ही मनापासून देवाचे आभार मानाल.
बघा, एखादी व्यक्ती असो, एखादी वस्तू असो, आपल्याला वाटतं मॉलमध्ये किंवा दुकानात गेल्यानंतर अरे ही तर खूप छान अशी वस्तू आहे, मी घ्यावी का, मी घ्यावी का? पण ती जर आपल्या आयुष्यात नसेल किंवा आपल्यामार्फत ती घेण्या योग्य नसेल तर आपल्याला ती घेताच येत नाही. त्याचप्रमाणे व्यक्तींचा सुद्धा असतं. प्रत्येक व्यक्ती आपल्याला वाटते ही छान माझ्याशी बोलावी, छान वागावी, पण प्रत्येक स्त्री पुरुषाचं आपल्या आयुष्यात असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे का, हे आपल्यापेक्षा स्वामींना जास्त माहिती आहे. आपल्या आयुष्यातून कोणी जावं, कोणी यावं आणि किती वेळ आपण कुठे थांबावं हे आपल्यापेक्षा सर्व काही त्यांच्यावर अवलंबून असतं, मात्र ते ठरवत असतात. म्हणूनच तर मग जितकं जमेल तितकं हे आपण सर्व आपलं देवावर सोडून द्यायला हवं. आपलं आयुष्य, आपलं जगणं मात्र स्वामींच्या इच्छेनुसार चालावं. काही जरी मनासारखं नाही झालं किंवा एखादी वस्तू जर आपल्याला नाही मिळाली तर आपण अगदी मनमोकळेपणाने हसून सांगायचं का असो स्वामींची इच्छा, म्हणजे स्वामींना जे मान्य असेल तेच मात्र नक्की इथे होणार आहे. बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगदी कडाक्याची थंडी आता सध्या सुरू आहे. हाडं गोठण्यासारखी तरी थंडी नक्कीच आहे आणि त्रासही या थंडीमुळे वाढतो आहे. तब्येतीसुद्धा खराब होत आहेत, म्हणून आज गुरुवार असून सुद्धा मी घराबाहेर पडलेली नाहीये. चक्क मी दररोज 10:30च्या आरतीला जाते आणि आज गुरुवार असून सुद्धा मी घरातच आहे. वाईट तर मनाला खूप वाटतंय, पण म्हटलं असो, महाराजांचीच इच्छा असावी का 2 ते 3 दिवस झाले तुझी तब्येत बरी नाही आहे आणि पूर्णपणे गोळ्या खाऊन तू जे काही काम करते तर आता सध्या नको येऊ. म्हणून आज गरमागरम देवपूजा झाल्याच्या नंतर आहो आणि माझा चहा बनवून घेतला. नंतर इथे स्वयंपाकाला आज शॉर्टकट होता. शॉर्टकट म्हणण्याऐवजी थोडं डिफिकल्टच काम होतं, पण लवकर झालं. मला वाटलं होतं बऱ्यापैकी वेळ माझा इथे जाणार आहे, पण नाही, अगदी 1 तासामध्ये माझे सर्व बनवून झालेलं होतं. सुरुवातीला दाणे भाजण्यासाठी टाकून दिले तुरीचे, नंतर 2-3 मिरच्या घेतल्या, थोडासा लसूण, अद्रक, जिरं घेतलं, थोडासा शोप घेतला जेणेकरून टेस्टी होईल हा मसाला, आणि लगेचच बारीक पेस्ट होती ती वाटून घेतली. दाणे अगदी हलके फुलके भाजून घेतले, अगदी मऊ दाण्यांच्या बनवायच्या जेणेकरून टेस्टी होतात आणि छान लागतात. तर हे दाणे सुद्धा नरम होते, मऊ होते, म्हणून जास्त वेळ भाजायचे नाहीये आणि लवकर लवकर आटपून घ्यायचे. लगेचच मसाला करून घेतला, थोडंसं तेल घेतलं, जिरं मोहरीची फोडणी दिली, पुन्हा बनवलेला मसाला त्याच्यामध्ये टाकला, 2 मिरच्यांचा, मी कमीच मिरच्या घेते तर हा मसाला टाकला. मम्मीने याच्यामध्ये कांदा सुद्धा टाकायचा सांगितला होता, पण आहोंना कांदा अजिबात आवडत नाही असा आणि तो लागला असता म्हणून मी कांदा वगैरे याच्यात ॲड केलेला नव्हता. पण अगदी साध्या आणि सिंपल पण तितक्याच टेस्टी अशा या कचोऱ्या झालेल्या होत्या. आणि या सीझनमध्ये तर सगळे पदार्थ बनवून खायलाच हवे. आईने खूप दिवसांपासून या तुरीच्या शेंगा पाठवल्या होत्या आणि इतक्या छान होत्या ना, एवढे दिवस झाले तरी तुरीच्या शेंगा अगदी छानच होत्या, दाणे सुद्धा त्यातले व्यवस्थित होते. म्हणून म्हटलं चला आज कितीही काही होऊ दे, कितीही गडबड असू दे, मात्र हे काम आवरूनच घ्यायचं.
चवीला जिभेला तर काहीही चांगलंच लागतं. आपली जीभ ते आपल्या जिभेचे तेवढेच चोचले मात्र नक्कीच असतात. पण ह्या गोष्टी करण्यासुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहे. पुन्हा संध्याकाळी सेवासुद्धा होत्या, कारण आज गुरुवार होता म्हणून म्हटलं चला साईड बाय साईड ही कामंसुद्धा करूया आणि कचोऱ्यासुद्धा बनवूया. लगेचच हे सर्व काही टाकून घेतलं मसाल्यामध्ये आणि जे तुरीच्या दाण्यांची पेस्ट केलेली होती, वाटून घेतलेले होते ते सुद्धा टाकले. थोडासा हिंग टाकला, मीठ टाकलं आणि अगदी छान असे बनवून घेतले. ते बनवून झाले तोपर्यंत इथे थोडासा ताटामध्ये मैदा घेतला. मैद्यामध्ये अगदी थोडंसं जिरं म्हणजे थोडासा ओवा घेतला आणि कडकडतं एक चम्मच तेल घेतलं. त्याच्यामुळे काय झालं बघा, अगदी इतका मऊसूत ही कणिक झालेली होती ना, जास्त काहीच तुम्हाला हाताला ताण द्यायची गरज पडलेली नाही. लगेचच छोटे छोटे गोळे केले आणि पाऱ्या बनवून घेतल्या. ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी बनवतो त्याच पद्धतीने इथे छोट्या छोट्या पाऱ्या बनवल्या. त्यामध्ये सारण ॲड करत घेतलं आणि अशा टेस्टी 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 कचोऱ्या माझ्या इथे तयार होत होत्या. काही झालं ना तर पहिली वस्तू माझी थोडीशी कधी कधी बिघडू शकते, म्हणून पहिल्यांदा जी कचोरी बनली ती अगदी मला वाटतं तर थोडंसं तेल गरम नव्हतं, बट त्यातलं जे सारण होतं ते सुद्धा बाहेर आलेलं, त्यामुळे ते अगदी व्यवस्थित झाले नाही, म्हणून मी तिला लवकरच बाहेर काढून घेतली. मात्र नंतरच्या ज्या कचोऱ्या होत्या ना, वा, आहोंना तर प्रचंड आवडल्या आणि मला तर वाटत होतं फुटतात की काय, अगदी व्यवस्थित होता की नाही, पण अगदी व्यवस्थित झालेल्या होत्या, अजिबात फुटलेल्या नव्हत्या. अगदी छोट्या छोट्या बनवून घेतलेल्या होत्या, जास्त छोट्याही नाही जास्त मोठ्याही नाही, पण तितक्याच टेस्टी, अगदी मऊ आणि मस्त छान कडक कडक कचोऱ्या मी ते बनवल्या होत्या. आणि मग काय, आज गुरुवार होता, स्वयंपाकाला मात्र शॉर्टकट होता. स्वयंपाकामध्ये आज कचोऱ्याच आम्ही ब्रेकफास्टमध्ये खाल्लेल्या होत्या, दुपारी काही जास्त बनवायचं नव्हतं. तर महाराजांना सुद्धा आज मी कचोऱ्यांचाच नैवेद्य अर्पण केला होता. म्हटलं चला आम्ही खातोय मग तुम्हाला का नको, म्हणून महाराजांना सुद्धा छान अशा कचोऱ्यांचा नैवेद्य अर्पण केला. अगदी एक तासामध्ये सारणही बनवून झालं, गोलमटोल अशा कचोऱ्याही झाल्या आणि लवकर लवकर तळल्या सुद्धा गेल्या. साईड बाय साईड तळणं आणि बनवणं दोघंही हात सुरू होते, कारण गॅसही वाया जायला नको आणि आपल्या वेळेचीही बचत व्हावी म्हणून लास्टची कचोरी थोडीशी मोठी बनवली आणि बघा 4-5 कचोऱ्या अशा बनवून घेतलेल्या होत्या. एक थोडीशी चाळणी होती, त्यावर मी बटर पेपर घेतलेला होता आणि त्यावर अशा कचोऱ्या टाकत होती आणि म्हणूनच त्यामुळे अजिबात त्या ऑइली झाल्या नव्हत्या किंवा त्याच्यामध्ये ऑइल राहिलेलं नव्हतं. बट इतक्या टेस्टी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मैद्याच्या गोष्टी आपण नेहमी नेहमी बनवून खात नाही, पण कधी कधी चालतं. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही तुमच्या घरी तरी आवर्जून एक वेळा नक्की ट्राय करून बघा. अगदी जास्त नाही, एकच चम्मच पोहे खायचा जो आपला चम्मच असतो ना, त्याच एका चम्मचने मी याच्यामध्ये सारण भरलेलं होतं, त्याच्यामुळे फुटल्या वगैरे नव्हत्या. आणि बघा कुरुम कुरुम अगदी टेस्टी झालेल्या होत्या. नंतर आम्ही टोमॅटो सॉस सोबत खाऊन घेतल्या. तुम्ही इमलीची चटणी बनवू शकता किंवा दह्यासोबत सुद्धा खाऊ शकतात किंवा अजून तुम्हाला हिरवी वगैरे चटणी बनवायची असेल ती खाऊ शकता. सर्दी असल्यामुळे मी अजिबात काही बनवलं नव्हतं, कारण वातावरण ऑलरेडी खूप जास्त थंड आहे, थंडी तर खूप आहे.
गुरुवार असल्यामुळे सकाळी कचोऱ्या बनवून झाल्यावर दुपारची कामे आवरली, पुन्हा संध्याकाळी ते देवघराकडे वळलेली होती आणि देवपूजा तर झालीच पाहिजे. सेवा होणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. दिवसभरात कितीही ताण असू दे, तब्येत खराब असू दे किंवा कामं असू दे. सुरुवातीला इथे देवपूजा वगैरे करून घेतली, दिवे लावून घेतले, दशांग धूप लावला, छान मनाला आणि घराला प्रसन्न केलं. गुलाब इथे गोमूत्र सुद्धा मी शिंपडून घेतलेलं होतं सकाळीच. नंतर कालभैरवाष्टकचं एक वेळा पठण केलं, कारण संध्याकाळी देवपूजा करत असताना कालभैरवाष्टक घरामध्ये म्हणणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे वाद कटकटी घरातील कमी कमी होत जातात आणि घरामध्ये एक शांततेचं वातावरण असतं. कालभैरवाष्टक एक वेळा म्हणून झाल्याच्या नंतर लगेचच माझी जी काही नित्यसेवा आहे, स्वामी चरित्र सारामृताचे क्रमश 3 अध्याय आणि 11 माळी जप स्वामी समर्थ मंत्राचा तो इथे करून घेतला. एक माळ गायत्री मंत्राची, एक माळ नवार्ण मंत्र. ही सेवा आपल्याला आपल्या गुरुमाऊलींनी, परमपूज्य गुरुमाऊलींनी म्हणजेच आपल्या गुरूंनी आपल्याला दिलेली आहे आणि ही सेवा झालीच पाहिजे. शक्य असल्यास तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पूर्ण सुद्धा अगदी एका दिवसामध्ये प्रत्येक गुरुवारी हे वाचू शकता, हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. आणि बघा, दिवसभर सॉक्स आणि टोपी मात्र घातलेलीच होती, कारण इतकीच थंडी आहे, अजिबात बाहेर गेलीच नव्हती आज, म्हणून हे दिवसभर सगळं काही असंच घालून पॅक पुक करून बसलेली होती. नाहीतर दररोज होणारा त्रास आणि मग आपल्या सेवेमध्ये मात्र खंड पडतो. लगेचच आज गुरुवार होता म्हणून महालक्ष्मी अष्टकमचं हे 1 वेळा, 5 वेळा, 3 वेळा किंवा 11 वेळा या पद्धतीने तुम्ही पठण करू शकतात. मी अगदी 3 वेळा छान असं पठण केलं, तितकंच सुंदर आहे. मला तर खूप जास्त आवडतं. मी दररोज मोबाईलवर सुद्धा ऐकत असते स्वयंपाक करताना महालक्ष्मी अष्टकम. खूप छान आहे, माता लक्ष्मीला ते प्रसन्न करत असतं. त्याचबरोबर 14वा अध्याय गुरुचरित्राचा वाचून घेतला आणि असा होता माझा आजचा.